CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शेकडो युवकांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेमध्ये प्रवेश. शेकडो युवकांचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे व शहर प्रमुख गजानन जाधव यांच्या हस्ते प्रवेश. भगव्या सप्ताहानिमित्त शिवसेना भवन लोणार येथे आयोजित कार्यक्रमात लोणार तालुका ग्रामीण भागातील शेकडो युवक उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कर्तृत्वावर विश्वास ठेवून शिवसेनेत पक्षप्रवेश घेण्यासाठी लोंढेंच्या लोंढे येत आहेत. चार ते अकरा ऑगस्ट हा भगवा सप्ताह महाराष्ट्रभर साजरा होत आहे. यानिमित्त प्रत्येक तालुक्यात विविध कार्यक्रम घेण्यात येत आहेत. तसंच प्राथमिक सदस्य नोंदणी, समाज उपयोगी कार्य, प्रवेश सोहळे, त्यातच एक भाग म्हणून आज शेकडो तरुण युवकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बछिरे व लोणार शहरचे शहर प्रमुख गजानन जाधव यांच्या हस्ते शिवसेना भवन लोणार येथे प्रवेश सोहळा पार पडला. या प्रसंगी विभाग प्रमुख राजूभाऊ बुधवत, युवा सेनेचे शहर प्रमुख श्रीकांत मादणकर, युवा सेनेचे तालुका उपप्रमुख अमोल सुटे, ज्येष्ठ शिवसैनिक सुदन अंभोरे, शहर संघटक तानाजी मापारी, तानाजी अंभोरे, गणेश पाठे, प्रसनजीत बछिरे हे प्रामुख्याने उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.